नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वा सहर्ष स्वागत आहे. अगदी मनापासून स्वागत आहे. आता आपण काय बनवतोय तर जी आपली दोडकी होती, आपण दोडक्यांची भा- भाजी बनवली होती, भरली दोडकी, तर त्याच्या ह्या शिरा मी काढून घेतल्या होत्या. तर ह्या मला टाकून द्यायच्या नव्हत्या, कारण ह्याच्यात खूप सुंदर चटणी तयार होते आणि आमच्या लहानपणापासून आम्ही खात आलो. आमची आई पण खूप सुरेख चटणी बनवायची ह्याची. तर त्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलं आहे. हे अर्धी वाटी एक शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी हे सुकं खोबरं आहे, नंतर हे तीळ मी भाजलेत ऑलरेडी, शेंगदाणे पण भाजलेले आहेत, एक चमचा जिरा आहे, ह्या आठ दहा लसणाच्या आठ आठ एक पाकळ्या आहेत आणि हा कढीपत्ता आहे आणि ह्या मिरच्या घेतल्यात मी तिखट. तर आता आपण काय करूया, शेंगदाणे भाजलेले आहेत त्यामुळे मी ते शे शेवटी नुसते परतून घेणार आहे. लसूण आणि हे बाकीचं साहित्य मी भाजून घेते. तर प्रथम मी खोबरं भाजून घेते. थोडंसं तेल टाकते त्याच्यावर. तेल तापलं की आपण खोबरं घेऊया प्रथम, आणि शेंगदाणे आपले भाजले आहेत. आत्ता जर मी शेंगदाणे टाकले तर करपून जातील. आणि तीळही भाजलेले आहेत. खरपूस भाजायचं आहे. लसूण नंतर हा कढीपत्ता, मिरच्या, सात आठ कढीपत्त्याचे पानं आहेत. खरपूस भाजून घेऊया. त्याच्यावर लसूण सुद्धा भाजला जातोय बघा. आता ह्याच्यात आपण एक चमचा हे जिरं घेतलंय. शेंगदाणे टाकते. आणि आता त्याच्यात आपण हे दोडक्याच्या शिरा टाकूया. आता आपण छान परतून घेऊया.
आपण छान कुरकुरीत भाजायला पाहिजे. ह्या ज्या शिरा आहेत ना दोडक्याच्या, अशी काय मस्त खमंग चटणी लागते, सुंदर चवीला. मिरची पण बघा असे त्याला डाग पडेपर्यंत छान भाजली गेली आणि सुगंध पण छान सुटलाय. शेंगदाणे आधीच भाजलं गेल्यामुळे ह्याला वेळ लागला नाही, पटकन झालं. फक्त ते गरम करून घ्यायचे म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा तसाच राहतो. जरी आधी भाजले असले तरी आता आपण थोडे पुन्हा गरम करून घ्यायचे तव्यावर. आता ह्या त्याच्या शिरा पण भाजल्या गेल्यात बघा मस्त. अशी ही सुंदर दोडक्याची शिरांची चटणी नुसतं सुगंधानेच खावीशी वाटते.
हो. तुम्ही पण करून बघा.
हो, त्याच्यात आता मी हे तीळ टाकते थोडे चमचाभर. तर हे मिश्रण सगळं आपलं भाजलं गेलं आहे तव्यावर. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड झालं की मग मिक्सीमधनं वाटून घेऊया. त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे. मगाशी केवढ्या अशा फुललेल्या होत्या, पण आता हे सगळं भाजलं गेलं आहे ना, त्यामुळे शिरा पण बघा अशा आकसल्यात, म्हणजे त्या चांगल्या भाजल्या गेल्यात. आता आपण हे थोडा वेळ असंच ठेवूया तव्यावर मिश्रण आणि मग भाजून घेऊया, सॉरी वाटून घेऊया मिक्सीमध्ये. भाजलंय चांगलं, गार झालंय सगळं. आता आपण हे वाटून घेऊया मिक्सीच्या भांड्यात, विदाऊट पाणी, पाणी नाही टाकायचं याच्यात. अंदाजाने टाका, नाही तर खारट होईल चटणी. मी आधी थोडंसंच टाकते कारण आम्ही जास्त म्हणजे खारट नाही खात, अळणी खातोय. मस्त आपली चटणी छान आणि इतका सुगंध मस्त सुटलाय, बापरे.
वाव, छान सुगंध सुटलाय. तुम्ही पण करून बघा.
आता जरा मी आधी मीठ टेस्ट करते बघ. चार चार दिवस टिकते तशी.
थोडीशी टेस्ट करून बघूया. वाव, बघा किती छान आपली चटणी झाली आहे. आणि अशी जाडसरच वाटून घ्यायची आहे. बरोबर भाकरी बरोबर मस्त लागेल. भाजी नसली तरी सुद्धा चालेल. बस बघा आपली ही दोडक्याच्या शिरांची भाजी किती सुंदर झा सॉरी चटणी किती छान झाली आहे. असं वाटतं म्हणजे भाजीची उणीव ही चटणी भरून काढेल.
हो.
आपल्याकडे भाजी नसेल आणि असं जर दोडके असतील त्याची चटणी केली शिरांची तर किती छान. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि असंच तुमचे सहकार्य माझ्या पाठीशी राहू देत मित्रांनो, मैत्रिणींनो.
करून बघा अशी.
आणि पुढे आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये लगेचच भेटू.
तुम्ही पण अशी रेसिपी करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा कमेंट्समध्ये.
आणि तुम्ही पण हां कमेंट्स तर मला नक्की कळवा जरूर की तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही पण घरी करून बघा.
Okay, thank you.
Thank you friends.